महाराष्ट्राच्या पारंपरिक महात्मा उद्योगाच्या ऱ्हासामागे काही उच्चपदस्थ सरकारी अधिकाऱ्यांचा कटकारस्थान कारणीभूत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी काळात महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचे मुख्यालय नागपूर येथे होते. तसेच विविध विभागीय मुख्यालयांमध्ये शाखा कार्यरत होत्या. महामंडळाने थेट नियुक्त केलेले अधिकारी आणि प्रतिनियुक्तीवर आलेले सरकारी अधिकारी यांच्यातील वाद तीव्र झाला. या प्रकरणातील पीडितामध्ये सुरेश ढोले आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यांच्याविरुद्ध फौजदारी व दिवाणी स्वरूपाचे खटले दाखल करण्यात आले आहेत. हे खटले तब्बल चाळीस वर्षांहून अधिक काळ प्रलंबित ठेवण्यात आल्याचा आरोप श्री सुरेश ढोले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे.
ॲडव्होकेट सुरेश ढोले. आता मी ॲडव्होकेसी करत आहे. मी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळात वरिष्ठ विपणन अधिकारी होतो सुरुवातीपासून आणि मी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळामध्ये जे वस्त्रोद्योग होतं त्याच्या व वस्त्रोद्योगामधून जे काही कापड निर्मित होती होत होती त्याचा प्रचार प्रचार पूर्ण मी भारतात केला, परदेशातही केला, परदेशातही एक्सपोर्ट करत होतो. जेव्हा हे चांगलं महामंडळ चालायला लागलं आणि या यात लोकांना लाभ दिसला त्यावेळेस त्यांनी म्हणजे बाहेरचे जे लोकं होते शासनाचे परसेवर डेप्युटेशनवर येण्याचे येणारे इच्छुक लोकं होते ते आले आणि त्यांनी ज्यावेळेस सूत खरेदीमध्ये, रंग खरेदीमध्ये, रंग रसायनामध्ये, कारण प्रचंड प्रमाणात सूत आणि रंग रसायन लागत, त्याच्यात त्यांनी काही गडबडी सुरू केल्या. एकाच रंगाचं सूत घ्यायचे, एकच प्रकारचा रंग घ्यायचे. त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेत होतो की बाबा याच्यामुळं आमची विक्री कमी होईल. पण मग त्यांना वाटलं ही अडचणीचे लोकं अडचण आहे म्हणून त्यांनी आमच्या विरुद्ध एक दहा बारा लोकं जे शासनाचे त्यांनी कट कारस्थान रचलं आणि आमच्यावर वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप लावले, आम्हाला नोकरीतून काढलं त्यावेळी. मग आम्ही त्या केसेस लढलो. मग हे त्यांचं त्यांचं प्रकरण खोटं आहे हे सिद्ध झालं. पण हे जरी सिद्ध झालं आणि ते लोकं त्याच्यातून नोकरीतून गेले शासनाच्या, पण आम्हाला जो त्रास झाला तो एकोणचाळीस वर्षे चाळीस वर्षे त्रास झाला. कारण ज्या लोकांनी आरोप लावले ते काही न्यायालयात येऊन साक्षी द्यायसाठी किंवा क्रॉससाठी तयार नव्हते. शेवटी आम्ही न्यायालयाच्या मागं, मी प्रत्येक वेळेस यायचं नागपूर नागपूरला मुंबईवरून यायचं, कारण मुंबईला मी राहायला गेलो होतो. आणि मग जेव्हा न्यायालयाला पटलं की बाबा यांना त्रास होत आहे म्हणून त्यांना नॉन बेलेबल वॉरंट पा काढून वगैरे सगळ्या लोकांना आणलं आणि एक म्हणजे एकोणचाळीस वर्षांनं चाळीस वर्षांनं खटल्याचा निकाल लागला. ती माहिती याच्यासाठी आम्ही तुम्हाला देत आहोत.
तो उद्योग नष्ट झाला असं तुम्हाला वाटतं आहे का?
हो, झालं नष्ट. कारण आता इथे जे नागपुरात जे अडीच हजार विणकर सातत्याने विणकर विणकरी करत होते एक, आणि दुसरीकडे त्याच्यावर अवलंबून असले एका एका हातमागाच्या मागे जवळजवळ बारा लोकांना एम्प्लॉयमेंट मिळत असे. तर ती बारा लाख अडीच हजार इंटू बारा अशा रिका रीतीने जी नोकरी होती लोकांची रोजीरोटी ती ती निघून गेली. अशाच प्रकारे येवल्याला होतं, अशाच प्रकारे पैठणला होतं, अशाच प्रकारे सोलापूरला होतं, प्रत्येक ठिकाणी हे होतं, कामठीला होतं. ते हे सगळं एक वेळा बदनामी झाली, त्याच्यामुळे लोकांना वाटलं की पोलिसाच्या भानगडीत आम्ही का पडावं, आणि मग तेव्हापासून मग त्यांनी विक्रीच थांबवली. एक एक विक्रेता जवळजवळ पाच ते सहा नग विकायचा रोज, म्हणजे अडीच हजार विक्रेते ॲव्हरेज पाच सहा, म्हणजे कोणी जास्त विकायचे कोणी कमी, अडीच हजार विक्रेते बंद झाले. बंद झाल्यामुळं नॅचरली हे लोक मग उत्पादन करू शकले नाही आणि जे एक्सपर्ट लोक होते ते निघून गेले.